महानगरपालिकेतर्फे रमाई आवास योजना राबवली जात असून यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सांगितले आहे. गोरगरीब गरजू लाभार्थ्यांना डावलून महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार आणि इतर सर्व संगनमताने बोगस लाभार्थींच्या नावाने टक्केवारीद्वारे कोट्यवधी रुपयांचा निधी परस्पर लाटत असल्याची दाट शक्यता असल्याने शहानिशा करून तात्काळ गोरगरीब गरजू लाभार्थ्यांना अनुदान वाटप करावे, यासाठी जलील यांनी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांसोबत चर्चा केली.
मी म्हटलं, मी तुम्हाला हे काही उदाहरण म्हणून दिलं तर तुम्ही फक्त त्याच्या बाबतीत हे करणार आहे की नाही आम्ही त्याची दुरुस्ती केलेली आहे. तुम्ही आता सगळं फाईल्स याची तपासा तर तुम्हाला कळेल आणि तुम्हाला त्याच्यानंतरही नाही कळलं तर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचे हे रॅकेट आता सध्या महानगरपालिकामध्ये कार्यरत आहे. सगळ्यांच्या पैसे ठरलेले आहे की महानगरपालिकाच्या या अधिकाऱ्याला इतके टक्के द्यायचे आहे, या इंजिनियरला इतके टक्के द्यायचे आहे, आणि काही नेते मंडळी जे आहे त्यांचा सगळ्यांचा हिशोब ठरलेला आहे. तुम्ही एक फक्त उदाहरण म्हणून हे घ्या की 2.5 लाख, आता माझ्याकडे असे डॉक्युमेंट्स आहे की एका एका नेत्यांनी 500 फाईल्स तयार केलेले आहे बोगस. 500 फाईल्स इंटू 250 म्हणजे 2.5 लाख रुपये मल्टिप्लाय करा किती होतं. तर असे किती गोरगरीब लोकांच्या हक्काचे पैसे तुम्ही आपल्या खिशात टाकत आहे आणि कशा प्रकारे हे सगळं नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. मी काही त्यांच्याकडून माहिती मागितलेली आहे, बहुतेक 1-2 दिवसामध्ये ते मला लिखितमध्ये देतील आणि त्याच्यानंतर मी आपल्याला हे सगळे पुरावे देणार आहे.
तुम्ही आरोप केला आहे की दोन नगरसेवक हे सर्व.
शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांचे नुकसान न व्हायची जबाबदारी सरकारची आहे, असा ठोस वक्तव्य खासदार विशाल पाटील यांनी केलं.
आल्या तर अधिकाऱ्यांना उसंगीवर.
हे बघा, तिसंगी घाटनांद्र्याची माझ्या मतदारसंघातली गावं आहेत. सुरुवातीला अशी चर्चा होती की त्या पूर भागात म्हणजे दुष्काळी पट्टा आहे, डोंगरी भाग आहे, त्या पूर भागातल्या शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे, उलट त्यांना हा प्रकल्प पाहिजे. आणि त्यामुळे मलाही मी हे गृहीत धरलं होतं की तिसंगी ला ते विरोध होणार नाही, जमीन अधिग्रहण मोजणी चांगल्या सहज होईल. आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी जास्त लक्ष घातलं नव्हतं. अधिकाऱ्यांनी सुद्धा जाणून बुजून ज्या ठिकाणी विरोध कमी आहे ते पहिला करूया म्हणून त्यांनी तिसंगी निवडलं होतं. पण तिसंगीतच एवढा विरोध झाला. आता काही लोकांचं दोन्ही गटाचं म्हणणं आहे, काही लोकांचं म्हणणं नाही शेतकरी नव्हतेच, बाहेरची लोकं तिथं आली होती. शेतकऱ्यांचं म्हणणं नाही आम्ही सगळे सगळे तिथं उपस्थित होतो. म्हणून शासनाला सांगितलं तुम्ही गाववाईज बैठका घ्या, सगळ्यांना बोलवा, कोण किती लोकं येतात, कुणाचा विरोध आहे, कुणाची सहमती आहे. बरं, विरोध जर कुठल्या तरी चुकीच्या कारणामुळे असेल ती आपण गैरसमज दूर करू. किती पैसे मिळणार आहेत हे जर शासन अजून सांगू शकत नसलं तर शेतकऱ्यांचा तुम्ही जमीन घेताय, ती माझ्या मालकीची जमीन आहे, माझ्या हक्काची आहे, माझी वडिलोपार्जित जमीन आहे, माझी जमीन तुम्ही घेताय, त्याचा मोबदला ठरवायचा किमान मला अधिकार नको का? जर माझी बाजारात 10 रुपये जात असेल तर तुम्ही ती 5 रुपयात का घेताय? हा प्रश्न शेतकऱ्यांना का विचारू नये?
गोपीचंद पडळकर.
उत्तराखंडमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला मदतीचा हात पुढे केला. तर उत्तराखंडमध्ये दरड कोसळून रस्ते बंद झाल्याने तिथे अडकून पडलेल्या मराठी पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती त्यांनी उत्तराखंड सरकारकडे केली आहे.
नमस्ते नमस्ते. आकाश नाव आहे तुमचं? आकाश जाधव. तुम्ही कुठले आहात? कुठलं? महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचं आहे. बरं, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे? कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम. यमुनोत्री धामच्या इथे आहे जानकी चट्टी. जानकी चट्टी. आणि मग तिथं आता काय परिस्थिती आहे सध्या? म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का? अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना? सेफ जागेला आहेत ना? अच्छा, ओके. मग ते आता ठीक आहे. आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडचे शासनाची, स्थानिक पोलीस आहेत नाही तिकडच्या, आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण. हा, बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करतो. ओके.
भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्यावर ते काल रात्री उशिरा घरी परतले. पलावा येथील त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून चव्हाण यांचे जोरदार स्वागत केले. चव्हाण यांच्या पत्नी सुहासिनी यांनी त्यांचे औक्षण केले, तर त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांना पेढे भरवून हा आनंद साजरा केला.
ज्या पद्धतीने अयोध्या येथील राम मंदिरांचा मुद्दा होता, त्याच धर्तीवर काटोल येथील संत्रा प्रक्रिया केंद्र हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत अग्रस्थानी असायचा. या गंभीर बाबींकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते, जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी सातत्याने पाठपुरावा करीत न्यायालयात प्रलंबित असलेली केस सुरू केली. 1 जुलैला याचा निकाल लागला असून हा संत्रा प्रक्रिया कारखाना परत MIDCला हस्तांतरित करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने दिला. आता MIDCच्या माध्यमातून या प्रकल्पाचा विकास करण्यासाठी प्रयत्न सुरू करणार असल्याचे मत सलील देशमुख यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी सलील देशमुख. आज 1 जुलै स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस म्हणजे कृषी दिवस महाराष्ट्रातला. आज एक फार मोठी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या विदर्भामध्ये आणि विशेषतः नागपूर जिल्ह्यासाठी आहे. आज आपल्या नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुका येथील संत्रा प्रक्रिया केंद्र जे गेल्या 15 वर्षापासनं 2010 पासनं जे न्यायप्रविष्ट होता, याला कुठेतरी आज मार्ग मोकळा झाला आहे. आज आनंदाची गोष्ट आहे, जस्टिस न्यायाधीश शर्मिला देशमुख मॅडम यांनी हा निकाल आज 1 जुलै रोजी नागपूर मुंबईच्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी दिलाय. आणि आज आनंदाची गोष्ट, येणाऱ्या काळामध्ये आपला हा प्रक्रिया केंद्र चा मार्ग मोकळा झाला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचा रोजगार या भागामध्ये एक संत्रा प्रक्रिया केंद्र व त्याच पद्धतीने संत्र्याच्या सोबत असणारे जे पदार्थ त्याच्यापासून बाय प्रोडक्ट्स बनू शकतात त्याच्यासाठी एक चांगलं केंद्र त्या ठिकाणी आपल्या विदर्भामध्ये सुरू झालं आहे. ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. गेल्या 15 वर्षापासून याची न्यायालयीन लढाई त्या ठिकाणी चालू होती आणि आज येत्या 4 आठवड्यामध्ये न्यायालयाने सांगितलं आहे, जस्टिस शर्मिला देशमुख यांनी सांगितलं की 4 आठवड्यामध्ये आपल्याला याचं सील उघडून हे जमीन त्या ठिकाणी पुन्हा MAIDC Maharashtra agro industries development कॉर्पोरेशनला हस्तांतरित करणार आणि येणाऱ्या दिवसामध्ये हा प्रकल्प सुरू होणार. ही एक आनंदाची गोष्ट आहे. साधारणतः 55 लाख रुपये हे कृषी विभागाच्या महाराष्ट्र ॲग्रो इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने कोर्टामध्ये त्या ठिकाणी दिले सुद्धा आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक साधारणतः 10-15 कोटी रुपयाचा अधिकचा खर्च करून एक चांगला प्रकल्प आपल्या या विदर्भासाठी, आपल्या या महाराष्ट्रासाठी, नागपूर जिल्ह्यासाठी, संत्रा उत्पादक भागांसाठी, मग ते वरुड, मोर्शी, काटोल, कळमेश्वर, नागपूर या सगळ्या भागांच्या संत्रा उत्पादक, मोसंबी उत्पादक, किंबहुना लिंबूवर्गीय यांच्यासाठी एक मोठं अनुदान ठरेल. याच्याबद्दल मला कुठेतरी दुमत वाटत नाही. गेल्या अनेक काळापासून आम्ही या विषयाचा पाठपुरावा करून राहिलो. जेव्हा सन्माननीय अनिल बाबू देशमुख आपले वडील हे सुद्धा तुरुंगात होते, यांची सुद्धा न्यायालयीन लढाई चालू होती, त्यावेळेस सुद्धा या प्रकरणाच्या बाबत मी स्वतः कोर्टामध्ये वारंवार त्या ठिकाणी जात होतो. 5-6 वर्ष सातत्यपूर्ण पाठपुरावा करून, 5-6 वर्ष सातत्यपूर्ण या विषयाचा लढा देऊन कोर्टाच्या माध्यमातून आज आपली बाजू मोकळी झाली आहे. या गोष्टीचं अभिनंदन आणि त्या गोष्टीसाठी आज मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना याची विनंती केली. आपण अशाच पद्धतीने आशीर्वाद द्यावा आणि चांगला प्रकल्प आपल्या या विदर्भामध्ये, या नागपूर जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी काटोल डोंगरगाव इथे पुन्हा सुरू करू. धन्यवाद.